पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
एक महिन्यापासून आम्ही निवेदन दिले, तक्रारी दिल्या, तरी चिंचोलीला पाणी मिळत नाहीये.
हे गोट्या खेळत होते आतापर्यंत.
चिंचोलीचा पाणी प्रश्न कधी सुटणार? कधी सुटणार?
कधी सुटणार, कधी सुटणार?
चिंचोलीला पाणी मिळालंच पाहिजे. एक महिन्यापासून आम्ही आंदोलन केलं, तक्रारी दिल्या, तरी पण हे जड चामडीचे प्रशासकीय अधिकारी चिंचोलीचा पाणी प्रश्नाची दखल घेतलेली नाही. जलजीवन मध्ये सर्व भ्रष्टाचार केलेला आहे यांनी, सगळं फ्रॉड कामं करून प्रश्न मार्गी लावला नाही. यांना एक महिन्यापासून आम्ही प्रश्न पाणी प्रश्न उपस्थित केला. चिंचोलीमध्ये पाणी पुरवठ्याच्या तीन विहिरीमध्ये पाणी आहे, तळ्यामध्ये पाणी आहे, तरी पण हे पाणी सोडत नाहीये. यांना निवेदन दिलेत, यांना निवेदन दिले आम्ही प्रत्यक्षदर्शीनी सगळे डॉक्युमेंट. एक महिन्यापासून सव्वीस पंचवीस जानेवारीला प्रत्यक्ष आम्ही उपोषण केलं. त्यावेळेस आम्हाला ग्रामसेवक साहेबांनी आश्वस्त केलं की आम्ही एक महिन्यामध्ये चिंचोली, आम्ही पंधरा दिवसामध्ये चिंचोलीचा पाणी प्रश्न मार्गी लावू. पण यांनी आज तीन महिने झाले तरी पण चिंचोलीचा पाणी प्रश्न सोडला नाही. आम्हाला मजबूर होऊन आज इथं आत्मदहनाचा इशारा देण्यात आलेला आहे. तरी आमचा माणूस आत्मदहन इथं करणार आहे. तो कुठं आहे? प्रशासनाने त्याची दखल घेऊन त्याला शोध घेऊन त्याचा हे करणे. आम्ही सर्व चिंचोलीमधले जे नागरिक आहे इथं आलेलो आहे. आमचा माणूस आज आत्मदहन करणार आहे, तो मेल्याच्या नंतर कोण जिम्मेदार आहे? प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील. तरी चिंचोलीच्या पाणी प्रश्नाची दखल एक महिन्यापासून कोणीही घेतली नाही. आणि सव्वीस पंचवीस जानेवारीला आम्ही उपोषण केलं, त्यावेळेस पण यांनी आम्हाला ग्रामसेवक साहेबांनी आणि बी डी ओ साहेबांनी आश्वस्त केलं की आम्ही तुमचा पंधरा दिवसामध्ये पाणी प्रश्न मार्गी लावू. आज तरी पण त्यांनी मार्गी न लावला. आज पंचवीस जानेवारीपासनं आज पंधरा एप्रिल आहे, आज तीन महिन्यापासून यांनी आमचा पाणी प्रश्न सोडला नाही. तरी पण आम्ही आता सी ओ मॅडम कडे भेटणार आहे आणि त्यांना आमच्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडणार आहे.
ए
पाणी भेटेल ना, पाणी भेटेल ना, पाणी भेटेल, पाणी भेटेल, पाणी भेटेल, पाणी भेटेल.
ए
पाणी द्या, पाणी द्या साहेब, गावाला पाणी द्या साहेब, पाणी द्या गावाला साहेब, पाणी द्या साहेब, गावाला पाणी द्या.
गावाला पाणी मिळालंच पाहिजे. गावाला पाणी मिळालंच पाहिजे.
सुंदर सुंदर, तुला वाईट शपथ आहे, काय करून नाही घ्यायचं.
तीन महिन्यापासून चाललाय ह्यो खेळ.
डबी घ्या, डबी, डबी घ्या, डबी, डबी, डबी घ्या, डबी, डबी, डबी घ्या, डबी दिले, डबी घ्या, डबी घ्या, डबी घ्या, डबी घ्या,
सुंदर, तुला वाईट शपथ आहे सुंदर, तुला वाईट शपथ आहे. गावाला पाणी भेटले पाहिजे, गावाला पाणी भेटले पाहिजे.
पाणी भेटलंच पाहिजे.
डबी घ्या, डबी घ्या, डबी घ्या.
गावाला तीन महिन्यापासून पाणी देत नाही.
पाणी.
पंधरा वर्षापासून पाणी देत नाही.
सोडा सोडा सोडा.
शिवसाहेब पाणी द्या, शिवसाहेब गावाला पाणी द्या
हो मॅडम,
मिळालंच पाहिजे.
साहेब, शिवसाहेब पाणी द्या गावाला.
पंचवीस जानेवारीला आम्ही उपोषण केलं.
गावाला पाणी मिळालं पाहिजे.
पाणी
शिव मॅडमला भेटून द्या ना दोन मिनिटं साहेब, दोन मिनिटं भेटून द्या शिव
तीन
शिवसाहेबाला दोन मिनिटं बोलू द्या.
मॅडमला, दोन मिनिटं बोलून द्या.
दखल घेत नाही. जलजीवन मध्ये पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे.
हा,
दोन कोटीची योजना यांनी खाल्ली.
हा,
पैसे खाल्ले.
हा? दोन कोटीची योजना
दोन मिनिटं शिवाला भेटून द्या, दोन मिनिटं शिवाला भेटून द्या.
पाणी, गावाला पाणी.
पाण्याचा प्रश्न साहेब पंधरा वर्षापासून पाणी नाही आम्हाला.
काय आम्हाला?
शिवसाहेबाला भेटू दे साहेब.
अहो, आम्हाला बोलू दे तुम्ही.
आम्हाला बोलू द्या.
अहो, बोलू द्या.
हो हो, सरका सरका.
आम्हाला भेटू द्या.
आम्हाला शिवसाहेबाला भेटू दे साहेब.
थांबा तुम्ही.
आम्हाला
दोन कोटीची योजना यांनी खाऊन घेतली, गावाला पाणी नाही.
दोन महिने सव्वीस जानेवारीला आंदोलन केलं तरी पाणी नाही.
पंचवीस जानेवारीला आंदोलन केलं, यांनी अस्वस्थ केलं आम्हाला की पाणी प्रश्न मार्गी लावतो मार्गी
भ्रष्टाचाराचा कळस गाठला या लोकांनी.
गावाला पाणी मिळालंच पाहिजे.
चलो चलो, शिव मॅडम, शिव मॅडम कडे चला साहेब.
आणि आमदारांनी पत्र दिलं,
हो
तुम्ही काय
आमदाराच्या पत्राला तुम्ही लक्ष देत नाही.
सीओला
हो
पाणी द्या साहेब आम्हाला.
हो साहेब,
घ्या दे यांना. हा, थांबा नाही.
इथं थांबू द्या, इथं थांबू द्या, थांबा थांबा.
शिवला आम्हाला
हा
मिळालं.
हा.
सोडा सोडा, मी खांद्यावर खांद्यावर.
गर्दी कम करा बाकीचे.
दोन महिन्यापासून निवेदन दिले तरी गावात कोणी येऊन पाहिना.